तेलकुडगाव ग्रामपंचायतीची विशेष ग्रामसभा आज मोठ्या ग्रामस्थांच्या उपस्थितीत आज संपन्न झालेली आहे. ग्रामसभा ही वादळी झाली, परंतु शांततेत झाली. ग्रामपंचायतीच्या वतीनं जे काही ग्रामस्थ असतील, ग्रामस्थांनी विचारलेल्या प्रश्नाला अतिशय चांगल्या पद्धतीनं उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. माझ्यासोबत ग्रामपंचायतीचे सरपंच असेल, त्यांचे काही पदाधिकारी माझ्यासोबत आहेत. ग्रामसभा आज संपन्न झालेली आहे आणि अतिशय वादळी झाली, परंतु शांततेत झाली. परंतु अनेक प्रश्न जे काही ग्रामस्थांनी उपस्थित केले, काय आपलं त्याचं उत्तर असतं?
धन्यवाद. आज आपल्या चैतन्य नागनाथ सभा मंडपामध्ये आपल्या गावच्या सरपंच सौ लताताई काळे, उपसरपंच सौ सुरेखाताई शरदराव काळे, तसेच आमच्या माजी सरपंच अर्चनाताई, तसेच आमचे आदरणीय माजी उपसरपंच एकनाथराव घोडेचोर पाटील, उपसरपंच अशोकराव काळे, आमचे तेलकुडगाव ग्रामपंचायतचे ग्रामसेवक काळे भाऊसाहेब, तसे आमच्या ग्रामपंचायतच्या मागील 2 वर्षात चांगला कारभार केला अशा आमच्या माजी सरपंच रंजनाताई बालकनाथ काळे, अशा या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी शासनाच्या नियमानुसार देखील नोव्हेंबर महिन्यात ग्रामसभा घ्यावी लागते. त्याच अनुषंगाने आणि काही गावातील विकास कामाचे विविध प्रश्न असतील या विषयावरती आज रोजी या ठिकाणी ग्रामसभा संपन्न झाली. आणि ग्रामसभा संपन्न झाल्यानंतर या ठिकाणी काय काय माहिती झाली, काय विश्लेषण झालं या संदर्भात मला बोलण्याची या ठिकाणी मी बोलत आहे. तरी आज 2020-21 ते आज अखेरपर्यंत 2025-26 आज अखेरपर्यंत आमची जी टीम आहे, आमच्या ज्या टीमला गावातली जनतेने जी सेवा करण्याची संधी दिली, या 5 वर्षाच्या काळामध्ये 15 वित्त आयोग असेल, 15 वित्त आयोगाच्या माध्यमातून काय काय कामं केली गेली, अतिशय आपले अनुभवी ग्रामसेवक भाऊसाहेब आहेत, त्यांनी अतिशय त्या ठिकाणी रजिस्टरवरती जे जे प्रत्यक्षात कामं केलेले आहेत, ज्या प्रत्यक्षात कामाच्या प्रमाणे केलेल्या आहेत त्याप्रमाणे अतिशय सविस्तर 2021-21 ते 25-26 आज अखेरपर्यंत व्यवस्थित या ठिकाणी सर्व लेखाजोखा या ठिकाणी सांगितला. सर्वांचं या ठिकाणी ग्रामस्थांचं शंकाचं निरसन केलं आणि खरोखर या ठिकाणी मी सर्व ग्रामपंचायती टीम व ग्रामसेवक भाऊसाहेब यांना धन्यवाद देतो की चांगल्या पद्धतीने त्यांनी यथोचित या ठिकाणी सर्व मान्य केली आहे, ग्रामस्थांनी सविस्तर ऐकून घेतलेली आहे. त्यानंतर काही तरुणांनी जे काही प्रश्न उपस्थित केले, 15 वित्त आयोग माहिती सांगत असताना ते केले पाहिजे प्रश्न उपस्थित की ग्रामसभा त्याच्यासाठीच असते, कारण सोशल मीडियात बोलण्यापेक्षा प्रत्यक्ष प्रश्न विचारलेले चांगलेच असतात. मग या ठिकाणी जे तरुणांनी प्रश्न विचारले, आदरणीय ग्रामसेवक भाऊसाहेबांनी सविस्तर सांगितले, जे आम्ही कामं केले ते आम्ही या ठिकाणी ग्रामसभेमध्ये त्याचं वाचन केले. 65 नंबर दिलेला आहे, कॅश मेमोमध्ये उल्लेख आहे. याच्या व्यतिरिक्त 15 वित्त आयोगातून कुठलंही दुसरं काम झालेलं नाही, अतिशय सविस्तरपणे सांगितलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त काही असेल तर तो विनाकारण आरोप प्रत्यारोप आहे, त्याला आपण महत्व देत नाही. जे काम केलंय ते भाऊसाहेबांनी सांगितलेलं आहे.
हे सत्यस्थिती आहे. त्याच्यानंतर
काम अतिशय निकृष्ट झाले, जे ग्रामपंचायतीचा कलरिंग असेल किंवा टाकीचा कलर, याबाबत काय सांगाल?
तर जे तरुणांनी आज या ग्रामसभेमध्ये प्रश्न मांडले त्याचा सविस्तरपणे मी असं सांगतो की ग्रामपंचायतच्या अधिनियमनुसार किंवा ग्रामपंचायतच्या नियमित प्रोसिजरनुसार असं असतं, ग्रामपंचायत टाकीचं काम आहे. थोडक्यात उदाहरणार्थ टाकीचं काम करायचंय, त्याच्या आपण प्रमा दिली जाते. प्रमा दिल्यानंतर ती प्रमा पंचायत समितीमध्ये गेली जाते. पंचायत समितीमध्ये अधिकृत त्या ठिकाणी पदाधिकारी आहेत. आपली प्रमा गेल्यानंतर ते स्वतः येतात, त्याचा अंदाजे खर्च काढतात, मग त्याच्या सरकारी कपाती भरणं असेल, जवळजवळ 30-32% त्या सरकारी 25% कपाती असतात. मग ते कपाती जाऊन ते काम किती पैशात होऊ शकतं याचा अंदाजपत्रक इंजिनियर काढतात आणि ते इंजिनियरने काढल्यानंतर ज्यावेळेस आपल्याला तो आकडा येतो मग एखाद्या ठेकेदाराच्या माध्यमातून ते काम केलं जातं. ही त्याची नियमावली आहे. आणि नंतर काम झाल्यानंतर देखील इंजिनियर पाहणी करायला येतात. इंजिनियर पाहणी केल्यानंतर बीडीओ साहेबांची परवानगीना त्या ठेकेदाराचं बिल अदा केलं जातं. अशी व्यवस्थित अगदी सुस्थित पद्धतीत या व्यवहाराची आहे. त्याच्यानंतर आयुक्त आयोगावरती अतिशय सविस्तरपणे चर्चा झाली आहे, कोणाच्याही मनात शंका राहिली नाही. कारण जर विशेष उल्लेख केला तर खरोखर मला या ठिकाणी सांगण्यास आनंद होत आहे की जी आपली ग्रामपंचायतची टीम आहे वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे. कारण आज रोजी आपण जर पाहिलं तर मागील काळापेक्षा काय इतर गावाच्या जर तुलनेत पाहिलं तर जवळपास अनेक लाभार्थी घरकुलापासून वंचित होते. म्हणजे जवळजवळ आज रोजी ब यादीतील 140 घरकुलं पूर्ण झाले. त्याच्यानंतर आज रोजी 232 घरकुलं हे ड यादीतील सुरू आहे. त्याच्यानंतर भटक्या विमुक्त जाती जमातीतील देखील या ठिकाणी आपण घरकुलासाठी प्रस्ताव पाठवलेला आहे. त्याच्यानंतर ओबीसी, आपला जे ओबीसी बांधव आहे त्यांचा देखील 162 लोकांचा आपण प्रस्ताव पाठवलेला आहे. त्याच्यानंतर या सर्वापासून जरी काही वंचित राहिले असतील तरी प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून जवळपास 400 लोकांचं सर्वेक्षण डाटा पूर्ण झाला आहे. म्हणजे येणाऱ्या काळात त्याच्यानंतर 15 युक्त आयोग सोडून देखील आपण वेळोवेळी शासनाकडे पालकमंत्री महोदय असतील, राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल याच्याकडे पाठपुरावा करून अनेक निधी या ठिकाणी जवळपास 10-10 लाखाचे खडीकरण या ठिकाणी आता आपण पाहिलं हनुमाननगर वस्ती, हनुमाननगर परिसरात 10 लाखाचं खडीकरण झालं. हाडोळ वस्तीतील आमचे दलित बांधव आहे त्या ठिकाणी 10 लाखाचं खडीकरण झालं. ढोरजळगाव रोडलगत जे आमचे दलित बांधव असतील त्या भागामध्ये देखील 10 लाख रुपयाचं खडीकरण झालं. आणि आताच नुकतीच या ठिकाणी आमचं रामनगर वंचित होतं, रामनगर येथील बांधवासाठी देखील आता 10 लाख रुपये मंजूर झाले आहे. म्हणजे भरपूर असा निधी 15 युक्त आयोग सोडून देखील आपल्या ग्रामपंचायतच्या पाठपुराव्यामुळं या ठिकाणी आलेला आहे. आणि येणाऱ्या काळात आमचा असा मेनू आहे, मानस आहे की येणाऱ्या काळात या ग्रामपंचायतनी एवढी पेरणी करून ठेवलेली आहे की जवळपास प्रत्येक निकषात बसणाऱ्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत ग्रामपंचायतचा लाभ मिळालेला असेल. ही एक आनंदाची बाब आहे. एवढं यथोचित असं प्रस्तावित कामं या ठिकाणी आपण शासन दरबारी पाठवलेले, निश्चित येणाऱ्या काळात लवकरच त्या मंजुरी येतील. याप्रमाणे अतिशय चांगलं उल्लेखनीय काम, कारण की बॅकलॉग भरून काढायचा आहे. मागील काळात अनेक बॅकलॉग शिल्लक होता, मग बॅकलॉग भरून काढण्यासाठी जवळपास चांगल्यापैकी प्रयत्न या ठिकाणी या टीमनं केलेला आहे. आणि ज्या ज्या लोकांपर्यंत निधी पोहोचलेला आहे ज्या ज्या लोकांपर्यंत घरकुलाचा लाभ पोहोचत आहे, ज्या लोकांपर्यंत ग्रामपंचायतच्या माध्यमातून कुठला ना कुठला निधी पोहोचत आहे, ते लोक खुश आहेत, त्यांचा कोणाचाही प्रॉब्लेम नाही. फक्त आता काय झालंय, आता येणाऱ्या काळात आमची ग्रामपंचायतची निवडणूक जवळ आली आहे, त्यामुळे विनाकारण त्याला अनुसरून काही विनाकारण पुराव्याअभावी आरोप प्रत्यारोप केले जातात. अनेक आराखड्याचे बिल या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून टाकले गेले. त्याचाच एक खुलासा म्हणून देखील आजच्या ग्रामसभेमध्ये आम्ही आराखडे हे येणाऱ्या रकमेच्या दीडपट केले असतात, त्यामुळे आराखडे वेगळे असतात आणि प्रत्यक्षात ग्रामस्तरावरती कामं केलेले वेगळे असतात. उदाहरणार्थ आता आमच्या ढोरजळगाव भागातील अनेक लोक होते, त्यांना गावात येण्याची पंचायत झाली, नदी काठचा जवळजवळ 200-250 फुटापर्यंत रस्ता त्या ठिकाणी राहिला नव्हता, मग ते आराखड्यात नसतात. अशी कामं लगेच आपण तिथं मजबूतीकरण भरावीकरण केलं, हे उदाहरणार्थ आहे. असे अनेक कामं ग्रामस्तरावरती ज्या आवश्यकतेनुसार ती करावी लागत असतात, याप्रमाणे कामं चालू आहे. त्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी 15 वित्त आयोग असेल किंवा या 5 वर्षात जेवढे कामं झाले याचा सविस्तर खुलासा या ठिकाणी केलेला आहे. त्याच्यानंतर 15